मनामध्ये थोडीशी खंत सुद्धा आहे की ह्या सत्कार समारंभी माझी आजी आजोबा माझ्यासोबत नाही आहेत, माझे मामा माझ्यासोबत नाही, पण आपण सर्वजण माझे मामा आहात अशा पद्धतीने आज एवढा, कारण की मी जेव्हापासून मंत्री झाले, मंत्री नाही दुसऱ्यांदा आमदार झाले तेव्हापासूनच तिथे आम्हाला सत्कार घ्यायचा आहे, सत्कार घ्यायचा आहे. आणि लोकसभेच्या दरम्यान सुद्धा पक्षाने मला बीड लोकसभेमध्ये प्रचारासाठी पाठवलं होतं, तेव्हा आपण एक आपुलकी, एक आतुरता आणि एक जिव्हाळ्याचे संबंध, आणि मग दुसऱ्यांदा आमदार झाली त्याचंही कौतुक खूप होतं दादा, कारण की तुम्ही म्हणलात तसं आणि आपल्या शिवसेनेचे अध्यक्ष म्हणले तसं की या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं भाजपचं सरकार येणार नाही, अशा क्रमामध्ये त्या राज्यातील आणि खास आपल्या मराठवाड्यातील विरोधी पक्षातली लोक, कारण की मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या दरम्यान ज्या पद्धतीचं वातावरण विरोधकांनी केलं, जातीपातीचं राजकारण विरोधकांनी केलं, कारण ह्यांच्याकडे दुसरा कुठला विकासाचा मुद्दा नव्हता. लोकांच्या समोर जायचं कसं, तर खोटे नरेटिव्ह. SC बांधवांना सांगितलं की तुमचं संविधान मोदीजी हटवून टाकणार, संविधान बदलणार. मुस्लिम बांधवांना सांगितलं की मोदीजी तुम्हाला त्या देशाच्या बाहेर काढणार, तुमचं नागरिकत्व धोक्यात येणार. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये तर जातीपातीचं घाणेरडं राजकारण त्या मंडळींनी केलं. केवळ ब्राह्मण समाजाचे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून त्यांना नाना त्या परीने या ठिकाणी नाव मोठं ठेवण्यात आलं. पण तरी देखील आणि माझ्या बाबतीतही असं झालं, आपल्याही कानावर असणार की, कारण की त्या तुतारीकडे पाचवा नंबर होता दादा, की तुतारीकडे मराठा मुसलमान मागासवर्गीय जाणार आणि ओबीसीचा एक उमेदवार आधीपासूनच उभा करायचं ठरलं होतं. आणि 1,80,000 जिंतूर विधानसभेमध्ये ओबीसी मतदार आहेत, ते ओबीसी वाले ओबीसीचं मतदान घेणार आणि मग मेघना बोर्डीकरकडे कोण राहणार, तर कुणीच राहणार. आणि मग तिसऱ्या नंबरला मेघना बोर्डीकर राहणार. पण ती मंडळी विसरली की मेघना बोर्डीकरच्या वडिलांनी रामप्रसाद बोर्डीकरांनी जिंतूर सेलूकरांसाठी त्यांच्या आयुष्यातले 50 वर्ष घातलेले आहेत. त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी कोण कुठल्या धर्माचा त्याचा द्वेष केला नाही, प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबातला व्यक्ती म्हणून त्यांनी सांभाळलं. पण दादा, ही खरेच बाबांना सुद्धा जाणवलं ही त्यांच्या आयुष्यातली आठवी निवडणूक होती, पण ही निवडणूक खूप कठीण आहे असं त्यांना वेळोवेळी जाणवलं, पण त्यांचा विश्वास होता. मी कधी काही म्हणलं की या गावात असं वाटतंय, हे असं करतंय, म्हणायचे तू, त्यांना वाटायचं मी काळजीच करते, मी टेन्शन, तू काळजी करू नको, तू निवडून येणार आहे, निवडून तर येणार असा आत्मविश्वास मला होताच. पण कुठं काही झालं तर तुम्ही.